मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर शहरातील मानाचा गणपती अशी ख्याती असलेल्या सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव समितीच्या सातपूरच्या राजाच्या गणपतीचा फेस्टिवल सुरू झाला आहे. रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका तथा प्रभाग सभापती श्रीमती उषाताई शेळके, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, भूषण भाऊ लोंढे यांच्या प्रेरणेने आणि मार्गदर्शनाने धीरजभाऊ शेळके आणि दीपक नाना लोंढे यांच्या पुढाकाराने, संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे यांच्या नियोजनाने सातपूरचा राजा या गणेशोत्सवामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं, सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मंडळातर्फे आयोजित स्वागताची मिरवणूक उत्साहात संपन्न झाल्यानंतर रविवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी गणेश रंगभरण स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. या स्पर्धेस प्रचंड प्रतिसाद मिळाला. तर राष्ट्रीय कीर्तनकार उदयराज दीनानाथ गंधे महाराज यांचं कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
ले लो राम, ले लो राम, मुझे अपनी शरण में ले लो राम. जो जन्मन में जगाना हो तो जुगल चरण में ले लो राम, ले लो राम, मुझे अपनी शरण ले लो राम, मुझे.
साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा. आज आपल्याला गंधे महाराजांनी दासबोधाचं निरूपण माझ्या महिला भगिनींना, ज्येष्ठ बंधूंना केलं, त्याबद्दल मी आमच्या मंडळातर्फे मनापासून त्यांचं आभार मानते. असं निरूपण प्रत्येकाला होत राहो, त्यातून काही माणसाने सुबोध घेत असावा आणि आपल्याकडनं अशी सेवा घडत राहो. गणपतीचरणी या दासबोधाचं निरूपण आपण केलं, त्याबद्दल मी मनापासून महाराज आपल्याला नमस्कार.
सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळातर्फे विविध उपक्रम, विविध भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते आणि स्वागतोत्सुक धीरजभाऊ शेळके, मंडळाचे संस्थापक राजाभाऊ खताळे, चेतन खैरनार आणि सर्व कार्यकर्त्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं आहे. सातपूरचा राजा या उत्सवाच्या आयोजनासाठी रियाज शेख, आनंद टेलर, मंगेश पानझडे, रमेश ब्राह्मणे, संतोष ब्राह्मणे, दिलीप वाघ, विकी वाघ, रवी शर्मा, किरण वाघ, पियुष पाटील, प्रकाश वाडेकर, राजू खरे, पिंटू शंखपाळ, बाळा भदाणे, भैया भोंगाणे, श्याम खुर्दळ, प्रेम सूर्यवंशी, अशोक आयरे, संदीप सोनवणे, शरद साबळे, अमोल घोंगाणे, अनिल मुरडनर, रवी खैरनार, किशोर तायडे, गणेश पानपाटील, बापू बाविस्कर, बंटी साळवे, शैलेश खताळे, जितू कलाल, जगन्नाथ कांबळे, सुधीर शहाणे, रुपेश जाधव, विकी खैरनार, सचिन सोनवणे, मनोज पाटील, प्रसाद सोनवणे, भावेश गोंगाणे, शैलेश गोंगाणे, अरुण गिरासे, प्रफुल्ल सिसोदे, बबलू काकळीज, नितीन वाघ, ललित गिरासे, शंकपाळ मामा, मारुती पाटील, किरण मैड, दिलीप चव्हाण, विकास गवळी, मिलिंद धोंगडे, भारत गांगुर्डे, आप्पा खुर्दळ, केवल चव्हाण, शुभम कोर, बंटी कोर, आदित्य कोर, तुषार भडांगे, सोनू मैड आणि मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.